Hagwane यांनी खरं तर सासरच्या जाचांना कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप गेल्या अनेक दिवसापासून होतोय. त्यांचं बाळ असेल किंवा इतर या सगळ्या गोष्टींची चर्चा होती आहे. त्याच हगवणे परिवारातल्या मोठ्या सून मयुरीताई आपल्यासोबत आहेत, त्या माहेरी आहेत, त्यांनाही तशाच प्रकारचा त्रास दिला गेला हगवणे परिवाराकडून. ताई, खरं तर ही वेळ नाही हा प्रश्न विचारायची, पण वैष्णवीताईंचा जीव गेलाय म्हणून हा सगळा प्रश्न उद्भवतोय की काय झालं असेल वैष्णवीताईंसोबत? तुम्ही अनेक दिवस त्यांच्यासोबत राहिलायत, हगवणे परिवारात राहिलायत, काय नेमकं झालं असेल असं तुम्हाला मोठी सून म्हणून वाटतं त्या घराची?
ज्या प्रकारे तिला मारहाण केलेली मी जे पाहिलेलं आहे, तर हो, ही लोक तेवढी क्रूर होती आहेत आणि त्यांनी तिला मारण्या म्हणजे आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असेल हे मी सांगू शकते.
ताई, तुम्हालाही तशा प्रकारे त्रास दिला जायचा असं वाटतं तुम्हाला?
हो, मलाही त्रास दिला जायचा, पण या सर्वामध्ये मला एवढा त्रास म्हणजे एवढं मी फाशी घेईपर्यंत असं एवढं काही झालं नाही, कारण की माझे मिस्टर होते, त्यांचा मला पाठिंबा होता कायम, म्हणून मी आज वाचले.
पण तुम्ही ताई माहेरी कधीपासून राहता, त्यामागची काय कारणं? तुम्हालाही असाच त्रास दिला गेला म्हणून तुम्ही योग्य वेळी पाऊल उचललं?
आम्ही तसंही दीड वर्ष झालं आम्ही त्या एका रूममध्ये मी संसार करत होते, तिथं वेगळं राहत होते, पण तिथंही त्या लोकांनी मला खूप खूप प्रचंड लेवलचा त्रास दिलेला आहे. म्हणून तिथंही आम्हाला म्हणजे बाहेर पडायला आम्हाला इन्कम सोर्स पण त्यांनी बंद केला होता, म्हणून आमच्याकडं पैसे नव्हते आम्ही, म्हणून आम्ही तिथून हा हलतासुद्धा येत नव्हतं आम्हाला. म्हणून आम्ही एक म्हणता माझ्या मिस्टरांनी निर्णय घेतला की तू थोडे दिवस आईकडे राहा, मग तिथून आपण घर घेऊ, मग आपण वेगळं राहू.
मिस्टरांनी तुम्हाला आणून सोडलं म्हणजे मिस्टर सपोर्टिव्ह होते, पण इतर परिवार त्रास द्यायचा.
परिवार नव्हता. हो, मला माझ्या मिस्टरांनी कधी त्रास नाही दिलेला असा यांचा, उलट ते त्यांना कायम म्हणायचे की वैष्णवीला तुम्ही त्रास नका देऊ. पण माझी सासू कायम म्हणायची की ती सोन्याचा घास खाती घरामध्ये आमच्या, तिला काही त्रास नाहीये. इवन म्हणजे आम्हाला कळायचं तिचा नवरा तिला मारतो किंवा सा सासू मारते, नणंद मारते, पण आपण तिचा नवराच जर बोलत नसेल की आम्हाला बोलत असेल की तुम्ही तुमचा संसार बघा, आमच्यामध्ये पडू नका, तर आम्ही तरी काय बोलणार ना त्याच्यामध्ये.
ताई, काय कारण असायचं? म्हणजे तुमच्या समोर देखील मारहाण झाली वैष्णवी ताईला, आता ती बिचारी आपल्यात नाहीये, पण त्रास होत होता तुमच्या समोर देखील त्या गोष्टी होत होत्या?
हो, माझ्यासमोर ही गोष्टी होत होत्या त्या.
बरं, याचं कारण काय असावं मयुरी, तुला काय वाटतं नेमकं?
मुळात कारण म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ज्या नंदेला पटायच्या नाही, मग ननंद तिच्या नवऱ्याला भडकवायची. म्हणजे मी दिवस उगवला की हे तिघ जण तिच्या रूममध्ये असायचे नंदेच्या, मग ती सगळं सांगणार कसं वागायचं काय करायचं, मग ते बाहेर येऊन सगळे तसेच वागणार असं.
हां, बरं. ताई, वैष्णवी ताईला न्याय मिळण्यासाठी काय व्हावं असं तुला वाटतं?
या तिघांना म्हणजे चौघ जे आहेत त्यांना सोडलंच नाही पाहिजे, यांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि मी त्यांना पाठिंबा करणार आहे पूर्ण.
ताई, या सगळ्या विळख्यातनं ना तुझा नवरा तुझ्यासोबत होता म्हणून तू खरं तर वाचली हा शब्द मी नाही वापरणार, पण माहेरी आलीस, त्या सगळ्यातनं बाहेर सुटलीस.
वाच
वैष्णवी ताईनं योग्य वेळी सांगायला हवं होतं असं तुला वाटतं आज?
हो, तिने मला तिने प्रयत्न करायला पाहिजे होता की माझ्याशी बोलण्याचा, की तिने सांगायला पाहिजे होता की ताई मला असं असं त्रास देतात ते, आपण तुम्ही माझी साथ द्या किंवा तिने मला बोलायला पाहिजे होतं की तुम्ही इकडे या, म्हणजे तिच्या वडिलांच्या घरी आपण बोलूयात नाही का, की काय काय त्रास झाला. त्यांनी एकदा माझं ऐकून घ्यायला पाहिजे होतं की मला काय काय त्रास दिला होता असं तिच्या घरच्यांनी.
तुम्हालाही लग्नाच्या वेळेस त्रास झाला आणि तोच त्रास वैष्णवी ताईला व्हायचा.
हो
ताई, या सगळ्यामध्ये ना एक प्रश्न असा उद्भवतो ना की वैष्णवी ताईने जर तुम्हाला सांगितलं असतं तरी हे सगळं प्रकार घडला नसता असं तुम्हाला वाटतं?
हो वाट नक्कीच.
तुमच्यासोबत पण असंच झालेलं.
हो, पण त्या ठिकाणी मी खूप स्ट्रॉंग होते म्हणून मी वाचले. पण ती मुलगी तशी नव्हती, ती मुलगी खूप साधी होती म्हणून या सगळ्यांनी तिचा मानसिक छळ करून तिला मारलेली आहे.
ताई, एक सी सी टी व्ही सध्या समोर येतो ज्यात तुम्ही रस्त्यावरती थांबले किंवा वैष्णवी ताईंचंही सांगितलं जातं की उन्हात प्रेग्नंट असताना थांबवलं गेलं.
हो, मला घरातल्या कामगार लोकांनी सांगितलं होतं की तिला घराबाहेर काढलेलं आहे, ते बोलत आहेत की आमचं पोरगा आम्हाला दे आणि तू इथून निघून जा. म्हणजे छोटी छोटी कारणं होती. नणंद सांगायची की तिला इकडून बोलून घे, आपली आई काय एकटीच काम करणार का इथे, नाही का, ती तिकडे मजा मारतीये. मग तिचा नवरा पण फोन करायचा, तिला रागारागात बोलून घ्यायचा आणि ती पण यायची.
प्रेग्नन्सीमध्ये तुमचं आणि वैष्णवी ताईचं काही बोलणं झालेलं का?
नाही, त्यावेळेस पण मी वेगळीच होते. पण मला कळालं होतं की ती ॲडमिट आहे, पण तिने पॉयझन घेतलं हे मला माहीत नव्हतं. हे आम्हाला कालांतराने नंतर कळालं की तिने हे केलं होतं.
या सगळ्यात सासरच्या लोकांवरती कारवाई व्हावी अशी वाटते, कारण तेच दोषी आहेत असं सगळीकडनं दिसते. ताईनं लेटर
मुळात तो माझी नणंद खूप डेंजर आहे, ती तिच्यावर तर खूप क्रूर कारवाई दिली पाहिजे, कारण की या सगळ्याला मूळ कारणीभूत तीच आहे.
तुम्हालाही
आणि
ताई, फक्त शेवटचा प्रश्न, या सगळ्यात ना ताई वैष्णवी ताई गेली आहे, पण आता सगळ्यात जास्त त्रास होतोय तो त्या लहान बाळाचा. तीन दिवस ते बाळ बेपत्ता होतं, हगवणे परिवार कसपटे परिवार मागत होतं, पण ते बाळ भेटत नव्हतं. आत्ता ते बाळ भेटले, त्या सगळ्या क्षण कसपटे परिवाराने आम्ही बघितले. बाळ नेमकं कुठं होतं याबद्दल काही माहिती आहे तुला? कारण
हो, बाळ माझे जसं मी सांगितलं की बाळ माझ्या मोठ्या सासऱ्यांनी सांगितलं होतं मला फोन करून की ते बाळ निलेश चव्हाण याच्याकडे आहे, ते बाळ आपण घेऊन येऊयात आणि त्यांना सोपवूयात. पण तो जो निलेश चव्हाण आहे त्यांनी ते बाळ दिलेलं नाहीये त्यांना.
ताई, ते बाळ तुझ्याकडं यावं अशी देखील तू मागणी केली होती, पण ते नाही भेटलं.
हो, मी पण मागणी केली होती, नाही भेटलं ते मला.
आता काय वाटतं, ते बाळ कुणाकडे असावं, तुझ्याकडे असावं की कसपटे परिवाराकडे असावं?
त्या बाळाला त्यांची खूप सवय आहे, म्हणजे त्या बाळाला आत्ता हा नऊ महिन्यापासून म्हणजे त्यांनी पाहिलेलं आहे.
आजी आजोबा.
मी इव्हन सुद्धा त्या बाळाला चेहरा सुद्धा पाहिलेला नाहीये त्या बाळाचा, जे पाहिले ते फोटोद्वारेच पाहिलेलं आहे. तर माझ्यापेक्षा त्याच्या ज्या जी काळजी आहे नाही का, जे काय आहे तर ते त्यांना जास्त माहिती असू शकतं.
एक फक्त शेवटचा प्रश्न, काय कारवाई व्हावी असं वाटतं या सगळ्या लोकांना?
जन्मठेपची शिक्षा सगळ्यांना.
मयुरीताई आपल्यासोबत होती, हगवणे परिवाराची मोठी सून ही आहे आणि या सगळ्या माणसांवरती जन्मठेपेची कारवाई व्हावी अशी मागणी मोठी सून स्वतः करताना पाहायला मिळते. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.
Vaishnavi Hagwane यांचे पती शशांक हगवणे आपल्या मोठ्या भावाची बायको मयुरी जगताप हिला सुद्धा मारहाण करत होते. या मारहाणीचा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ समोर आलाय. ही मारहाण करून पळत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलंय. शशांक हगवणे हा मयुरी जगतापचा मोबाईल घेऊन पळताना यामध्ये दिसतंय. मयुरी जगताप ही हगवणे यांची मोठी सून आहे. मयुरी हगवणे हिलाही मारहाण केली म्हणून पौड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांच्याशी आपण अधिक बोलूया. अभिजित, हा व्हिडिओ समोर आलाय, याच्याविषयी तू मयुरीशी सुद्धा बोललास, त्याचं थेट प्रक्षेपण आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवलंय. काय संवाद झाला, मयुरीचं काय म्हणणं होतं, तिला सुद्धा मारहाण केली या शशांकनं?
सुवर्णा, मयुरी जी आहे ती हगवणे परिवाराची मोठी सून आहे, म्हणजे वैष्णवीची मोठी जाऊ आहे. आणि हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर धक्कादायक माहिती ती माध्यमांसमोर येऊन देते की अशाच प्रकारचा त्रास मला सुद्धा स्वतःला झालेला आहे.
हो
माझ्या लग्नानंतर मला देखील सासू सासऱ्यांकडून, नंदेकडून आणि जो खरं तर तिचा दीर आहे शशांक, तिच्याकडून मारहाण झाली आहे आणि त्याचा सीसीटीव्ही आता तिनं स्वतः समोर आणलेला आहे. खरं तर या सीसीटीव्ही मध्ये तो तिचा फोन घेऊन पळताना दिसतोय, कारण तिनं जो आरोप केलाय की त्या ते ज्यावेळेस मला मारत होते त्यावेळेस मी तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आणि तो व्हिडिओ बाहेर येऊ नये म्हणून तो शशांक जो आहे तो तो मोबाईल घेऊन पळत होता. सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट हे सगळं दिसतंय. या सगळ्या प्रकरणी मयुरीने पौड पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्यांविरोधात गुन्हा देखील दाखल केला होता. पण जी धक्कादायक माहिती जी समोर येते ना सुवर्णा, वैष्णवी ही धाकटी जाऊ होती या मयुरीची, पण दोघींची भेटही झालेली नाहीये, कारण या दोघींना सासरचे लोक बोलू देत नव्हते. हे सगळं तिनं आपल्याशी बोलताना देखील सांगितले. पण हा सीसीटीव्ही खूप भयंकर आहे. घरातल्या सुना, दोन्ही सुनांना हा त्रास झाला. मयुरी स्वतः सांगते की मी माझ्यात डेअरिंग होती म्हणून मी वाचले, नाहीतर माझीही त्या लोकांनी वैष्णवी केली असती. वैष्णवी ताईंनी देखील असं समोर येऊन सांगायला हवं होतं, म्हणजे ती वैष्णवी आज आपल्यात असती. हे सगळं सांगत असताना ती गहिवरून मयुरी जी आहे ती आलेली दिसली आणि या सगळ्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील ती स्वतः आता पोलिसांकडे करते, आपल्या सगळ्यांसमोर करते, सगळ्या नेत्यांसमोर करते, राजकीय लोकांसमोर करते की ती मुद्दा म्हणून ती सीसीटीव्ही समोर दिला की केवळ वैष्णवीला नाही तर घरातली मोठी सून म्हणून मी देखील हे सगळं भयंकर कृत्य अनुभवले. मला देखील मारहाण करण्यात आली होती, माझ्या आईवडिलांना त्रास दिला जात होता, पैसे मागितले जात होते, सोन्याचे चांदीचे दागिने मागितले जात होते, असा स्पष्ट आरोप मयुरीने आमच्याशी बोलताना केलेला आहे, आपल्याशी बोलताना केलेला आहे रादर. आणि त्याचा सबूत की तिला मारहाण होत होती ह्या सीसीटीव्हीतून दिसते. आता हा सीसीटीव्ही असा आहे की घराच्या बाहेरचा हा सगळा सीसीटीव्ही आहे, ज्यामध्ये घराच्या पार्किंगमध्ये तिला मारहाण होत होती मयुरी जगतापला, जी हगवणेंची मोठी सून आहे, मयुरी हगवणे असं तिचं लग्नानंतरचं नाव, तिला मारहाण होत होती. ती त्यावेळेस शूट करत होती मारहाण आणि त्याच रागाने शशांकने मोबाईल.
नक्की नक्की अभिजित, नक्की अभिजित, धन्यवाद तू माहिती दिलीस त्याबद्दल. आमचा हा अभिजित पोते जो आता आपल्याला माहिती देत होता त्यानेच मयुरीशी सविस्तर संवाद साधलेला आहे, तो आपण आता बघूया.